नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मस्त चरमरीत चमचमीत आलू पोहा धपाटे कसे करायचे ते बघूयात. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आलू पोहे धपाटे करण्यासाठी लागणारे साहित्य असे: जिरे पावडर, धणे पावडर, तांबडं तिखट, आमचूर पावडर, पांढरे तीळ आणि ओवा अर्धा टेबलस्पून, जिरं, हिंग, हळद एक पिंच, वाळलेली कढीपत्त्याची पानं तीन ते चार, अर्धा कप दही आणि पाव कप दूध, एक कप पोहे आणि दोन बटाटे, अर्धा कप चिरलेली कोथिंबीर आणि तीन ते चार आल्याचे तुकडे, आवश्यकतेनुसार रिफाईंड तेल आणि चवीनुसार मीठ. आपण येथे एक कप पोहे घेतलेले आहेत, ते आता आपण चाळून घेऊयात. म्हणजे त्यामध्ये जर काही कचरा, चुरा, भुगा असेल तर तो निघून जाईल. पहा, चाळल्यानंतर असा बारीक चुरा दिसतो, तो आता आपण टाकून देऊयात. हे चाळलेले पोहे आपण मिक्सरच्या जारमध्ये घालूयात. त्यात आपण घालतोय अर्धा टेबलस्पून सैंधव मीठ, अर्धा टेबलस्पून जिरं पावडर, अर्धा टेबलस्पून धणे पावडर, अर्धा टेबलस्पून तांबडं तिखट, एक पिंच हिंग, एक पिंच हळद आणि अर्धा टेबलस्पून ओवा. हा सगळा ड्राय मसाला आपण चाळलेल्या पोह्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्याचा आपण बारीक पीठ करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, आपली छान ड्राय पावडर तयार झालेली आहे. हे पीठ आपण पॅनमध्ये काढून घेऊयात. इथे आपण एक मध्यम आकाराचा आणि एक छोटा असे दोन बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचे आपण सालं काढून घेऊयात. आलू पोहा धपाटे करण्यासाठी आपण येथे कच्चे बटाटे वापरत आहोत. आपण बटाटे उकडवलेले नाहीत. काचरा भाजी करताना आपण जशा फोडी करतो ना बटाट्याच्या, तसेच काप आपल्याला इथे पण करायचे आहेत. तयार झालेले बटाट्याचे काप आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहोत. त्यात आपण दोन ते तीन आल्याचे तुकडे घालतोय. आता आपण बटाट्याची पाणी न घालता बारीक पेस्ट करून घेऊयात. बटाटा पाणी सोडतो म्हणून पाणी न घालताही बटाट्याची छान पेस्ट करता येते. सुरुवातीला आपण जे ड्राय मसाले घालून पोह्याचे पीठ केले होते त्यात आपण अर्धा टेबलस्पून आमचूर पावडर घालत आहोत. आमचूर सर्वात शेवटी घातलं की त्याची आंबट चव धपाट्यांना टिकून राहते. अर्धा टेबलस्पून पांढरे तीळ घालूयात.
अर्धा कप चिरलेली कोथिंबीर. हे सर्व मिश्रण हलवून घेऊयात. मिक्सरमध्ये केलेली बटाट्याची पेस्ट त्यात घालूयात. आता आपल्याला याचा डव तयार करायचा आहे. डव तयार करताना जसं लागेल तसंच पाणी घ्यायचं आहे. पीठ मळत असताना त्यात एक टेबलस्पून तेल घालूयात. तेलामुळे पराठ्याला खुसखुशीतपणा येतो. तयार झालेला डव आपण दहा मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवूयात. डव रेस्ट होईपर्यंत आपण धपाट्यांना तोंडी लावण्यासाठी दही तडका तयार करूयात. त्याकरता अर्धा कप दही घेऊयात. त्यात पाव कप दूध घालूयात. दूध पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आंबट चव आवडत असेल तर दूध घातलं नाही तरी चालतं. एक पिंच मीठ. सगळं आपण फेटून घेऊयात, म्हणजे दह्यातले लम्स निघून जातात. अशा पद्धतीने आपलं दही फेटलं गेलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालण्यासाठी तडका तयार करूयात. गॅसवर तडका पात्र तापलेले आहे. तापलेल्या तडक्यामध्ये आपण अंदाजे दोन चमचे तेल घालतोय. तापलेल्या तेलात एक पिंच जिरं. जिरं तडतडायला लागल्यावर लगेचच आपण गॅस बंद करूया, म्हणजे जिरं जळत नाही. अर्धा टेबलस्पून कढीपत्ता हा आपण मायक्रोमध्ये ड्राय करून चुरून घालत आहोत, म्हणजे तो खाल्ला जातो. तडक्यात एक लाल मिरची घालत आहोत आणि अर्धा पिंच हिंग. तयार झालेला तडका आपण दह्यामध्ये घालून घेऊयात. दुधामुळे थोडासा पातळसर झालेला तुम्हाला दिसतोय, पण आंबट नक्कीच नाही, कारण माझी नातवंड खाणार आहेत. वरून थोडी कोथिंबीर भुरभुरवतोय. दहा मिनटं झालेली आहेत आणि आपला डव रेस्ट झालेला आहे. आपण आता छोटे छोटे धपाटे लाटून घेऊयात. पोलपाटावर भुरभुरवण्यासाठी आपण कणकेचा वापर करतोय. धपाटे लाटताना अगदी अलगद लाटणं फिरवायचं आहे. पोहे व बटाटा कॉम्बिनेशनमुळे धपाटे लाटताना कडा चिरल्या जातात, पण धपाटे लाटून झाल्यावर मध्यभागी झाकण ठेवून आपण त्याचा गोल आकार करणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळे धपाटे लाटून घेणार आहोत.
हे सगळे लाटून झालेले धपाटे आपण तव्यावर भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवर तवा तापलेला आहे. तव्यावर आपण तेल स्प्रेड करून घेऊयात, म्हणजे धपाटे खालच्या बाजूनेही खरपूस भाजले जातात. धपाटे अतिशय अलगद तव्यावरती घालायचे आहेत. उलथन्याने हलवायचे आहेत, व्यवस्थित सरकतात ते. खालून खरपूस होत आलं की वरून तेल लावायचं आणि धपाटा पलटवून घ्यायचा, म्हणजे तो खालच्या बाजूनेही भाजला जातो. अशा पद्धतीने सगळे धपाटे आपण भाजून घेऊयात. भाजलेले धपाटे एका डिशमध्ये सर्व करण्यासाठी ठेवूयात आणि गरमागरम धपाटे दह्याच्या तडक्याशी पटकन खाऊयात. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.